संजय मंडलिकांना आम्ही पिरवाडीचे सरपंच, उपसरपंच 4 वेळा जाऊन भेटलो. गावासाठी निधी द्या, काम द्या यासाठी मागणी केली, पण संजय मंडलिकांनी एकही रुपयाचा निधी 5 वर्षात गावासाठी दिला नाही, असा धक्कादायक खुलासा एका वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीत गावाकऱ्यांनी केला आहे.
काल त्यांचे चिरंजीव वीरेंद्र मंडलिक, ते वीरेंद्र मंडलिकांना युवक काँग्रेसचा अध्यक्ष करायलाच आम्हीच कारणीभूत आहे, आम्ही स्वतः होतो. ते म्हणलेत की शाहू महाराजांनी काय विकास केला, तर आज आम्ही, माझी मिसेस सभापती होत्या, स्वतः वैयक्तिक जाऊन आम्ही sanjay mandlik साहेबांना भेटलो की बाबा गावच्या विकासासाठी काहीतरी काम द्या. आमचे ग्रामपंचायत सरपंच उपसरपंच जाऊन 4 वेळा जाऊन भेटले, एकही रुपयाचा त्यांनी 5 वर्षात निधी या पिरवाडी गावाला दिला नाही. पण छत्रपती संभाजीराजांनी काही काही संबंध नसताना आमच्या पिरवाडी गावाला कॉन्क्रीटच्या रस्त्यासाठी 20 लाख रुपये दिले. हे संजय वीरेंद्र मंडलिकांना आम्हाला सांगावं गरजेचं आहे की ते बोलतात की महाराजांनी विकास काय केला, हे विकासाचं एक उदाहरण आहे, हे त्यांना सांगा असं मी बोललो. असं एवढ्यापर्यंत असे ठाम आमचं हे उत्तर असेल की वीरेंद्र मंडलिक म्हणतात की महाराजांनी विकास केला, हे त्यांनी त्यांच्या स्वतःला वडिलांना विचारावं की त्या पिरवाडी गावात तुम्ही कधी गेला काय आणि विकास केला काय.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.